दौंडमधल्या कला केंद्र गोळीबार प्रकरणामध्ये आता एक महत्त्वाची बातमी. पोलिसांनी तीन आरोपींना या संदर्भात बेड्या ठोकल्यात. बाळासाहेब मांडेकरसह तिघांना अटक केली आहे. गणपत जगताप, रघुनाथ आव्हाडला अटक केली आहे. आमदार शंकर मांडेकर यांचा भाऊ आहे बाळासाहेब, त्यांनाही अटक केली आहे. दौंडमधल्या कला केंद्रातल्या गोळीबार प्रकरणामध्ये पोलिसांनी या तिघांना अटक केली आहे. बाळासाहेब मांडेकर, गणपत जगताप आणि रघुनाथ आव्हाडला पोलिसांनी अटक केली आहे आणि आरोपी चंद्रकांत मारणेचा शोध पोलिसांकडून अजूनही सुरूच आहे.
फोन आला, गुन्हा दाखल झालाय, त्यावेळेस मला कळाले.
कारण अशा प्रकारे वागणं खरं तुमच्या घरामध्ये संस्कृतीच नाहीये. खरं तर तुम्ही गांधी टोपी घालून समाजाचं नेतृत्व करता, तर मग हे कितपत योग्य वाटतं?
साहेब, चुकीचं आहे, मी त्याचं समर्थन करत नाही. जे काय असेल काय देईन त्याचं होऊ द्या.
शंकर मांडेकरांचा तो भाऊ आहे, तो सक्का भाऊ नाही, तो चुलत भाऊ असा असं असण्याची शक्यता आहे. परंतु कुणी असू द्या, त्यामध्ये त्यांच्यावर ॲक्शन घ्यायला सांगितलेली आहे, त्यांना अटक करण्यात आलेली आहे आणि पूर्णपणे त्याचा तपास, हे का घडलं, कशामुळे घडलं, का फायरिंग हवेमध्ये केलं गेलेलं आहे आणि त्यांना तो त्यांच्याकडे लायसन आहे का, त्यांच्याकडे वेपन ठेवण्याचं, ह्या सगळ्या गोष्टी तपासायला सांगितल्या आणि ज्यांचा कुणाचा दोष आहे त्यांच्यावर सक्त कारवाई करा, त्याच्यात जमलं तर मकोका पण लावा, इथपर्यंतच्या सूचना आपण दिलेल्या आहेत.
एकवीस तारखेला अंबिका कला केंद्रात गोळीबार झाला असं आता समजतं आहे. रात्री अकरा वाजता गोळीबार झाला होता. हे प्रकरण कुठेतरी दाबण्याचा प्रयत्न तिथं केला होता. त्याचं मुख्य कारण एकवीसला जर हे प्रकरण झालं असेल, गोळीबार झाला होता, तर पोलीस काय करत होतं? आम्हाला असं कळतंय की एकवीसला संध्याकाळी जेव्हा घटना घडली तेव्हा पोलीस विभागाने आपल्या आपल्या मोबाईलवर तिथं असणाऱ्या महिला लोक यांचा एक व्हिडिओ तिथं काढून घेतला. इथं काहीच घडलं नाही. मग जर गोळीबार घडलाच नव्हता असं तुम्ही कालपर्यंत बोलत होता, तर मग एकवीस तारखेला संध्याकाळी पोलीस जाऊन तिथं व्हिडिओ का काढत होते? मग तुम्ही कुठेतरी सत्तेत असणाऱ्या आमदाराचा कोणतरी नातेवाईक तिथं असल्यामुळे कुठेतरी वरून दबाव होता का, असा प्रश्न तिथं निर्माण त्या ठिकाणी आम्हाला होतो.